सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
एक मिनिट, एक मिनिट सर, समोरचे सरका थोडं, समोरचे सरका.
सर्वांनी टाळ्याचा गजराट त्यांचा या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला सूचना टाळ्याचा आवाज यायला पाहिजे. जेवढ्या जोरात टाळ्या वाजतात तेवढ्या कार्य करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळत आहे. सामान्य त्यांनी पूर्ण वेळ देणार आहे.
कृपया टाळ्यांचा आवाज सतत झाला पाहिजे. धन्यवाद.
सर्वच आसादे सरांवर प्रेम करणारे गुलजार तालीमचे सर्वच सहकारी पदाधिकारी, आसादे सरांचे विद्यार्थी आणि उपस्थित आसादे सरांवर प्रेम करणारे सर्व त्यांची मित्रमंडळी आणि भगिनीनो आणि बंधू, आसादे सरांना मनापासून शुभेच्छा देते की आज त्यांच्या आयुष्यातली एक संध्याकाळ कदाचित समाप्त होते, पण दुसरी सकाळ त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आसादे सरांसोबत मला अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि यलगुलवार सरांचं नियोजन काय असतं ते आसादे सरांसोबत काम करताना बघताना त्या ठिकाणी मिळालं. यलगुलवार सर, तुमच्या चेतनभाऊ म्हणाले तालमीत जे तयार झाले त्या सगळ्यांचं एक गोष्ट जर सगळ्यांमध्ये कॉमन असेल तर ते म्हणजे नियोजनबद्ध कार्यक्रम. सर, ते मला मनोज दादांमध्ये पण आज दिसून येतं. आसादे सर असतील, भंडारेजी असतील, हेमगड्डी साहेब असतील, कोळीजी असतील, जे बऱ्याच आपल्या इतर लोकांमध्ये दिसून येत नाही की डिटेल नियोजन कसं करायचं. सर, हे तुमच्यामुळे आम्ही सगळे, मी देखील, <laughs> मला देखील ते पद मिळू दे की मी पण यलगुलवार सरांच्या तालमीत तयार झाली. माझ्या 3 नाही 4 निवडणुकीत सरांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे आपल्याला काँग्रेस पक्षाला विजय मिळू शकला. तर प्रथमतः या व्यासपीठावर सर, तुम्ही या सोलापूरला एवढं उत्कृष्ट नेतृत्व दिलं त्याबद्दल तुमच्या वतीने मी यलगुलवार सरांचे मनापासून आभार मानते आणि शुभेच्छा देते. अर्थात शिंदे साहेबांच्या तालमीत शिकलेले हे सगळे नेते मंडळी आहेत आणि आपल्या सोलापूरला एवढं नेतृत्व मिळालंय, आपल्या सगळ्यांचं नशीब. आसादे सर म्हटलं की गुलजार तालीम आणि गुलजार तालीम म्हटलं की आसादे सर, असे काही हातावर मोजण्यासारखे नेते आहेत जे एरियाशी आपण असोसिएट करतो. म्हणजे आता लोकसभेत किंवा देशभरात सोलापूर म्हटलं की डोळे मिटून शिंदे साहेबांचा चेहरा समोर येतो. तसं ह्या सोलापुरात पण अनेक अशी नेते मंडळी आहेत जे एका एरियाचं नाव घेतलं की डोळे मिटून त्या नेत्याचा चेहरा समोर येतो आणि ते आसादे सर आणि गुलजार तालीमाचं हे जुनं नातं आहे. सर, आता नागेश म्हेत्रेंनी तुमची चित्रफीत दाखवली, त्याच्यामध्ये तुम्ही पैलवान म्हणून त्या ठिकाणी तुमची सुरुवात झाली आणि आज देखील राजकारणीय पैलवान म्हणून तुमची ओळख आहे. शिक्षण क्षेत्रात पण एक पैलवान म्हणूनच, म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्ही गेला तिथे तुम्ही अव्वल नंबर कमवला. एकनिष्ठता काय असते ते आसादे सरांकडून मी शिकली, यलगुलवार सरांकडून मी शिकली, मी अजूनही बघते. आणि आपले विचार हे तळागाळाशी निगडीत असले पाहिजे. कितीही आपण मोठे झालो तरी ग्रास रूट काम असलं पाहिजे. तरीही कधी शिक्षक असताना देखील तालमीचं काम कधीच विसरले नाही सर. आणि ते मी सरांकडून शिकली. बऱ्याचदा सर तुम्ही आपल्या लष्कर भागात, गुलजार तालीम भागात असे कार्यक्रम शेवटच्या क्षणाला तुम्हाला सांगण्यात आला आणि तुम्ही त्या शेवटच्या क्षणात पण लोक उभी केली. ही खूप मोठी गोष्ट असते. आज ह्याची गरज आहे, ज्याला आपण मास सपोर्ट म्हणतो सर, ज्याला आपण लोकांचा सपोर्ट, आज तो त्या नेत्याची गरज आहे ज्याच्यावर एका हाकेवर लोक येतील. सर, तुम्ही मगाचपासून म्हणता की आजचा कार्यक्रम हा जेवणाचा जास्त आहे आणि सत्काराचा कमी, पण तसं नाही आहे. आजचा कार्यक्रम तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा कार्यक्रम आहे, जो आज भर दुपारी देखील तुम्हाला आज या ठिकाणी दिसतोय. हा कार्यक्रम तालमीत घेतला असता संध्याकाळच्या वेळेस, आणि मी विनंती करते संयोजकांना की तो कार्यक्रम तिथे पण घ्या, कारण का आज जो ग्रासरूट नेता जो आहे तो दिसून येत नाही. सर, मी एवढी देवाचरणी प्रार्थना करते आसादे सर की गुलजार तालीमच नाही पण त्या पूर्ण भागात तुमचं वर्चस्व वाढू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्ही असेच जसं सरांनी तयार केले तसे तुम्ही पण आमच्यासारखे अनेक अजून तरुण पिढीसारखे मध्ये ह्या देशाचं भवितव्य तुम्ही तयार करा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आता पूर्ण वेळ तुम्ही आपल्या देशाचं भवितव्य घडवण्यास द्या, कारण का अशा लोकांची, अशा विचारसरणीची, ज्या विचारसरणीला आता आव्हान आहे त्या विचारसरणीची या देशाला गरज आहे. महात्मा गांधींच्या विचारसरणीची गरज आहे, बाबासाहेबांच्या विचारसरणीची गरज आहे, जामुनी महाराजांच्या विचारसरणीची गरज आहे. ज्यांना तुम्ही आयडल मानलं त्या त्या सगळ्या लोकांच्या विचारसरणीची ह्या देशाला, ह्या सोलापूरला गरज आहे. आणि म्हणून आता अजून चॅलेंजिंग काम हे आपल्या सगळ्यांचं झालं आहे, पण त्या चॅलेंजला सामोरी जाऊन तुम्ही नक्कीच ही घट्ट विचारसरणी कायम ठेवाल आणि आता खरं तर या समाजाला तुमची गरज आहे सर. त्या समाजाला तुम्ही असंच योगदान देत राहाल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुमच्या सोबत आम्ही खांद्याला खांदा लावून जिथे तुम्ही म्हणाल तिथे आम्ही येऊ. माझ्यासोबत देखील तुम्ही प्रत्येक वेळेस उभे राहिलात, साहेबांसोबत उभे राहिलात, हे आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आपण सगळे एकत्र येऊन पुन्हा एकदा तो कुठेतरी गमावलेला हिंदुस्थान असेल, तो कुठेतरी भरकटलेला समाज असेल, कुठेतरी भरकटलेला हा देश असेल, तो पुन्हा एकदा त्या गांधींच्या मार्गावर आणूया अशी आशा बाळगते. आणि हे संकल्प करून मी आसादे सरांना मनापासून त्यांच्या दुसऱ्या इनिंगसाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि असेच तुम्ही आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करत राहा. तुम्हाला उदंड आयुष्य मिळो अशीच ताकद आणि एनर्जी तुमच्या सतत मागे असो अशी मी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चापोली.
आपण सगळे उपस्थित बंधू आणि भगिनी, काय करायचं, आज मी काल इथं आलो होतो तर मला सांगण्यात आलं की आसादे सरांचे रिटायरमेंट आहे आणि आज वाढदिवस आहे. तर मी म्हटलं 2 मिनिटं का होईना मी येऊन जाईन आणि त्याप्रमाणे इथं आलो. आसादे सर आपली शिक्षकी पेशातली सगळी सर्व्हिस संपवून ते आज रिटायर झाले. रिटायर झाले म्हटलं तरी रिटायरच मी म्हणेन की नुसतं रिटायर्ड असं नाही, त्याच्यातला ED पुढे काढून टाकायचा आणि तर त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे, प्रेरणा आहे, काम करण्याची कुवत आहे, ती अभूतपूर्व अशा प्रकारची आहे. यलगुलवार सरांनी त्यांना खूप प्रोत्साहन दिलं आणि त्यांचे साथी म्हणून त्यांना बरोबर यलगुलवार सरांनी नेलं पुढे. पण केवळ ते माझ्याबरोबर आहेत म्हणून त्यांनी काम चुकारपणा कधी काही केला नाही. मी लांबून बघत होतो की शिक्षणाचं क्षेत्र असो किंवा त्या ठिकाणी दुसऱ्या प्रतीचं जे नेतृत्व देण्याचं काम असेल ते त्यांनी अतिशय प्रामाणिकपणानं केलं. नंतरच्या काळामध्ये एक 10 एक वर्षामध्ये अलीकडच्या त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये अतिशय जवळून काम केलेलं आहे आणि यलगुलवार त्याच्यामध्ये फार मोठा हिस्सा घेत असत. तर मी सुरुवातीला म्हणत असे की यलगुलवार ज्या अर्थी त्यांचं नाव घेतात त्यांच्यामध्ये खूप शक्ती असल्याशिवाय यलगुलवार हे सांगणार नाही, कारण यलगुलवार हे स्वतः अतिशय कष्टाने पुढे आलेले नेते आहेत. दोनदा आमदारकी त्यांनी केली आणि एकदा तर त्या आमच्या त्या याच्यामुळे तुमची आमदारकी मिळालेली केवळ आडम मास्तर, त्यांना मी सांगितलं की तुम्ही बसा यावेळेस, आणि त्यांना उमेदवारी दिली. तसा हा ध्येयवादी वृत्ती दाखवणारा आमचा नेता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या असा देशात त्या म्हणजे दोघांच्यामध्ये जी एकलव्यता आहे, एक भूमिका आहे की आपण आपल्यावर जी सांगितलेली भूमिका आहे ती आपण पार करावी, अशा प्रकारचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. आसादेंचा आणि माझा जवळजवळ मी सत्ता सुटल्यानंतर त्यांचा माझा जास्त संबंध आला आणि त्यातून मी बघितलं की ती काम करण्याची त्यांची जी पद्धती आहे ती अतिशय शिस्तबद्ध आहे आणि ती शिस्तबद्ध असल्यामुळंच आता मी येता येता ऐकत होतो की शिक्षणाची आवड, त्याचबरोबर खेळाची आवड आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये त्यांचं नेतृत्व उभी करण्याची ताकद त्यांच्यामुळेच आलेली आहे. असा एक आमचा सहकारी आज शैक्षणिक क्षेत्रातून रिटायर होतो आहे, पण राजकीय क्षेत्रामधून रिटायर होत नाही, तर त्यांना पुढे खूप चांगली संधी मिळेल आणि यलगुलवारचा तर नेहमीच शुभेच्छा आहेत त्यांना. त्यांच्याशिवाय चालत नाही खरं म्हणजे. मी अतिशय जवळून बघितलेलं आहे की यलगुलवारची अशी भूमिका असते की आपले जे सहकारी आहेत कधी रागावून काय गेले तरी त्यांना जवळ घेऊन परत शिक्षा देण्याची, शिक्षण देण्याची ही भूमिका आहे ती अतिशय कौतुकास्पद आहे. आणि त्यामुळे जांभीर समाजामध्ये एक नेतृत्व, खरं ते जांभीर समाजाचे नाही आहेत यलगुलवारजी, पण जांभीर समाजामध्ये आपलं नेतृत्व, कर्तृत्व आणि त्याच समाजाचे आपण आहोत अशा प्रकारची भावना व्यक्त करून काम करणं हे काही साधं नाही आहे.
त्यांच्यातलेच तुम्ही आहे अशा प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. मला पूर्ण खात्री आहे की आसादे सर हे जरी रिटायर झाले तरी आपल्यामध्ये सातत्यानं राहतील. मी एवढंच त्यांना म्हणेन की आज ते निवृत्त झाले, त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आयुष्य द्यावं आणि आरोग्य प्राप्त अशा प्रकारचं आयुष्य त्यांना द्यावं. आणि आमच्या पक्षामध्ये, म्हणजे काँग्रेसच्या पक्षामध्ये बाकीचे लोक आहेत, असा लागला बघा तो, ठीक आहे, काय बिघडत नाही, आपलेच आहेत, सगळ्यांना आपण सामावून घेतो. आज येतात तिथं कधी ना कधी आपल्याकडे परत येतील ते, याच्याविषयी खात्री नाही आहे. बघा टाळ्या म्हणतात मग काय आहे का काय विचारतो असू द्या, पण तोही एक धडाडीचा कार्यकर्ता आहे, त्यालाही मी शुभेच्छा देतो. पण आसादे सरांच्या बाबतीमध्ये सगळे तुम्ही एकत्रित आहात, नाहीतर वेगवेगळ्या वेळेस भांडणं करून बाजूला जातात. पण आजचं चित्र फार चांगलं बघायला मिळतं. असेच एकत्रित राहा, आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी आहोत. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय.